आरक्षणाच्या मागणीसाठी अखिल भारतीय छावा आक्रमक झाली असून नऊ ऑगस्टपासून मराठा संघर्ष यात्रा सुरू करणार असल्याची माहिती छावाचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील यांनी दिली आहे.
स्वरूप राहू दे, स्वरूप राहू दे. मनोज जरांगे यांनी जी मागणी केलेली आहे की मराठा आरक्षण आणि सगळे सोयऱ्याचा कायदा लवकरात लवकर पारित करावा, या संदर्भात त्यांनी घोंगडी बैठक देखील घेतलेली आहे. नेमकी छावाची भूमिका काय आहे आरक्षणासंदर्भात?
आरक्षणासाठी अखिल भारतीय छावा संघटना गेली पंचवीस वर्ष झालं क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलापासून हा लढा देत आहे. परंतु अनेक सरकारं आली गेली, परंतु मराठा आरक्षणाचा प्रश्न तसाच आहे. मधल्या काळामध्ये ठोक मोर्चे झाले, मूक मोर्चे झाले, संघर्ष रथ रथयात्रा झाल्या, परंतु आरक्षणाचा खरा प्रश्न आजपर्यंत कुणीही सोडविलेला नाही. गेल्या वर्षभराच्या काळामध्ये मोठं नेतृत्व उभं राहिलं, परंतु तरीही आरक्षणाचा निर्णय लागत नाही. आज ई डब्ल्यू एसचं आरक्षण प्रमाणपत्र देणं बंद आहे. एस सी बी सीचं कसं लागू आहे ही माहिती नाही. आज केवळ आरक्षणच नाही तर शेतकरी अडचणीमध्ये आहे, शेतकरी आत्महत्या करतोय. एका बाजूला आरक्षण नसल्यामुळं मराठा समाजाची मुलं आत्महत्या करत आहेत. म्हणून आम्ही नऊ ऑगस्टपासून तुळजापूर येथून मराठा संघर्ष यात्रा आणि शेतकरी मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. आज नांदेड येथे त्या ठिकाणी संवाद यात्रा आम्ही आयोजित केलेली होती. हजारोच्या संख्येनं आमचे कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले होते आणि त्या ठिकाणी आम्ही भूमिका मांडली की आमच्या मागण्या मांडल्या की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, मराठा समाजाला कुठूनही आरक्षण द्या पण आरक्षण मिळालं पाहिजे. मराठवाड्यामध्ये आज आरक्षण नसल्यामुळं मराठवाड्यातील मुलांची आज फरफट जास्त होत आहे, म्हणून मराठवाड्यासाठी स्वतंत्र महामंडळ क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील या नावानं दिलं गेलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि मराठा आरक्षणाच्या आडून जे राजकीय लोक समाजामध्ये भांडणं लावत आहेत आणि आपल्या मताची पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना आम्ही मराठा समाजाचा आपल्या फायद्यासाठी, राजकीय फायद्यासाठी वापर होऊ देणार नाही, त्यासाठी आम्ही ही यात्रा काढलेली आहे. आमची दुसरी एक भूमिका आहे की आज मरा महाराष्ट्रामध्ये जे बलात्काराचं प्रमाण वाढलेलं आहे, चार वर्षाच्या बाळापासून सत्तर वर्षांच्या आजीवर सुद्धा बलात्कार होत आहेत. हे जर नाही थांबलं, या बलात्कारांना जर सरकारनं या नराधमांना आळा नाही घातला तर अखिल भारतीय छावा संघटना येणाऱ्या काळामध्ये महिलांना तलवार वाटपाचा कार्य कार्य म्हणजे तलवार वाटपाचा कार्यक्रम हाती घेणार आहे. आम्ही आमच्या छाव्यांनासुद्धा तलवार हातामध्ये देऊन इथून पुढं आम्ही पोलीस स्टेशनला जाणार नाही, कोर्टामध्ये जाणार नाही, तर अशा नराधमांना यांचा माज छाटण्याचं काम अखिल भारतीय छावा संघटना येणाऱ्या काळामध्ये नक्कीच करेल.
बरं, याच्या
उद्या तुम्हालाही जर समजा ऑफर आली राजकारणामध्ये या तर?
आमची ही चाळीस वर्षापासूनची जी लढाई आहे, आजपर्यंत आम्ही कधीही राजकारणामध्ये उतरलो नाही, इथून पुढे सुद्धा आम्ही राजकारणामध्ये उतरणार नाही. केवळ अखिल भारतीय छावा संघटना प्रामाणिक भावनेनं शेतकऱ्यांसाठी आणि आरक्षणासाठीच लढा देत राहील. मग किती जरी आश्वासनं आली आणि गेली, आली आणि गेली तरीसुद्धा आम्ही कुठलाही आम्हाला हे राजकीय स्वार्थ नाही. केवळ सर्वांनाच माझं आव्हान आहे की अनेक संघटनेच्या ज्यांनी आज आजपर्यंत काम केलेलं आहे, आज मोठं नेतृ नेतृत्व उभं राहिलेलं आहे, त्यांनासुद्धा माझं आव्हान आहे की ही लढाई केवळ एका समाजाचीच नाही तर इतर समाजाने सुद्धा या आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे. म्हणून या पुढच्या काळामध्ये केवळ ही लढाई आरक्षणाची लढाई ही समाजासाठीच असली पाहिजे. हे राजकीय समाज आर रा राजकारणामध्ये कुणीही वळण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा अखिल भारतीय छावा संघटना शांत बसणार नाही.
पाडा
यामध्ये कुणाला पाडा आणि कुणाला निवडून आणा ही समाजाची भूमिका नाही. साठ सत्तर टक्के आज मराठ्यांचेच पुढारी आहेत, त्यांनी समाजाचं वाटोळे केलेलं आहे. म्हणून याला पाडलं त्याला निवडून आलं असं काही झालेलं नाही. एक काँग्रेसचा पल्ला तर बी जे पीचा आला, बी जे पीचा पल्ला तर काँग्रेसचा आला, म्हणून हे पाडापाडीचं मला राजकारण वाटत नाही. ही लो जे आरक्षण नसल्यामुळे जे समाजामध्ये आग आणि तेढ म्हणजे ही तयार झालेलं आहे की कुठलेही सरकार येते आणि केवळ मराठा समाजाला आश्वासन देऊन जाते, म्हणून ही कुठंतरी थांबलं पाहिजे आणि खरा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आमची ही लढाई आम्ही चालू केलेली आहे.
जोपर्यंत केंद्रात कायदा पारित होत नाही, पन्नास टक्क्याची शिथिलता रद्द करायला ते वाढवायसाठी तुम्हाला केंद्रात अधिवेशन घ्यावं लागते.
बरोबर आहे. यामध्ये जर महाराष्ट्र सरकार जर आरक्षण देऊ शकत नसेल, आज बावीस टक्क्या बावीस राज्यामध्ये की आरक्षणाची मर्यादा वाढली गेलेली आहे, मग महाराष्ट्रामध्येच आणि मराठ्यांचाच विषय आला तर इथं केंद्राचा विषय निघतो. म्हणून आता या ठिकाणी जर महाराष्ट्रामधील हा वाद मिटवायचा असेल मराठा आरक्षणाचा, तर केंद्रानं पुढाकार घेतला पाहिजे. आणि आज महाराष्ट्र पेटला आहे, हा देश पेटायला वेळ लागणार नाही. हे जर थांबवायचं असेल तर केंद्रानं यामध्ये हस्तक्षेप करावा. आणि केवळ केंद्रानेच नाही तर या ठिकाणी निवडून दिलेल्या अनेक मराठ्यांचे खासदार, मंत्री, आमदार आहेत, त्यांनी मराठा समाजाला कुठून आरक्षण द्यायचं ही भूमिका त्या त्या लोकांनी स्पष्ट केली पाहिजे. ज्या समाजाच्या जीवावर आपण मतं घेऊन मोठे झालात तर आपण सु सुद्धा भूमिका लेखी स्वरूपामध्ये स्पष्ट करा की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यायचं आहे का अजून कसं द्यायचं आहे, हे सर्वांनी बसून मार्ग काढला पाहिजे.
ओके.